सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आमच्या इथे दुर्गा सप्तशती पाठाचे उद्यापन आणि पाठाची सांगता करण्यासाठी कन्यापूजन होते. त्यानिमित्ताने आज दुर्गाष्टमी आणि पारायण समाप्ती असा योग साधून आम्ही घरामध्ये हवनसुद्धा केले. सर्व इष्टदेवता, आराध्य देवता, गणपतीपूजन, अग्निदेवता, नवार्णव मंत्राचा जप करत स्वाहाकार केला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते.
त्यामुळे घरात एक वेगळेच चैतन्य निर्माण झाले होते.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
खरं तर या मंत्रामुळे आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी जाऊन छान असं पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं.
अगमगोचर ब्रह्मोत्तर कान वैकुंठ नामते अपार हर समय सेवा करू शुभ श्याम आदेश आदेश आदेश.
प्रत्येकाने एकदा तरी हवन हे आपल्या घरी करायलाच हवं. शक्यतो ते दुर्गाष्टमीच्या दिवशी, नवरात्रामध्ये अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी केलं जातं.
नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणपते देवताय नमः. ओम अग्निदेवताय नमः.
प्रत्येकाने एकदा तरी घरात हवन करायला पाहिजे आणि खरंच त्यामुळे जे प्रसन्नता, चैतन्य आपल्या घरामध्ये निर्माण होतं ते शब्दात सांगण्यापेक्षा प्रत्येकाने अनुभव अनुभव घेणंच त्यासाठी गरजेचं आहे.
ओम अग्निदेवताय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.
हे तुम्ही पाहू शकता, आम्ही घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीनं छान असं अगदी तामानात आपल्या घरच्या घरी हवन केलं आहे.
भूताय नमः. ओम अष्टभैरवाय सिद्धे नमः. ओम हस्तभैरवाय नमः. ओम हस्तभैरवाय नमः. ओम भैरवाय नमः. चंडभैरवाय नमः.
त्यासाठी लागणारी सामग्री पण फार काही जास्त लागत नाही.
क्रोधभैरवाय नमः. भैरवाय नमः. कपालीभैरवाय नमः. ओम भीष्णभैरवाय नमः.
खूप स छोट्या छोट्या वस्तू आपल्या घरातच असतात, त्यातूनच हे सगळं आपण करू शकतो.
ओम सालभैरवाय नमः. ओम सुवर्णभैरवाय नमः. ओम चक्रभैरवाय नमः. महाकाली महासरस्वती महालक्ष्मी माते अन्नपूर्णा माई
आणि दुर्गा शक्ती पा स्वतःचे पाठाचे वाचन ते तर आपल्याला इतकं सुख, समाधान, शांती आणि खूप ऊर्जा देणारं आहे.
स्वाहा. माधव चंड मार्तंड खड्गधारी योगाजी काळेश्वर
तर त्या पाठा चौदा पाठांचं एकदा तरी आपण नक्की पठण केलं पाहिजे, संकल्पपूर्वक वाचन केलं पाहिजे.
कैलास राणा शिवचंद्रमौळी माता मुकुटारी कारुण्य सिंधू भव दुःख हरितो शंभो मत्कोण तारी.
इथे स्वाहाकार करून झाल्यानंतर अग्नीला खिरीचा नैवेद्य दाखवून अग्नी शांत केला.
शंभो शंकर शक्ती माते महाकाली महासरस्वती.
त्यानंतर मग देवांना खीर, चपाती, वरण भात, बटाट्याची भाजी असा नैवेद्य अर्पण केला.
शांती शांती शांती.
इथे पाहू शकता आम्ही सगळेजण अग्नी शांत करत होतो. देवाची काही चुकलं असेल तर माफी मागत होतो.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आणि इथे हवन करून तया पूर्ण झालेलं आहे. सगळ्या देवांची पूजा झालेली आहे. त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण केलेला आहे. त्यात खीर, चपाती, वरण भात, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी असा नैवेद्य होता. नंतर कुमारिकांचे पूजन केले. मग कुमारिकांना भोजन दिले, कुमारिकांनी भोजन केले. अशी पाठाची झाली सांगता. तर असे हे दुर्गा सप्तशतीचे पाठाचे पारायण समाप्तीचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.